इसवी सन 1984च्या जुन्या बालभारती पुस्तकातील हा सातवा धडा आहे. धड्याचं नाव आहे विदर्भाचे नंदनवन. लेखक शरदचंद्र टोंगो. अमरावती ते चिखलदरा हा फार तर 100 किमीचा प्रवास आहे. वैशाख महिना सरला तरी या चिखलदऱ्यात उन्हाचा त्रास मुळीच नाही. वर्षभराचा शीणभाग घालवून ताजेतवाने व्हावे म्हणून उन्हाळ्यात आपण या नंदनवनात येतो. नंदनवन? होय. सातपुडा पर्वताच्या कुशीत वसलेले चिखलदरा हे विदर्भाचे नंदनवनच आहे. या चिखलदऱ्यात आता आपण मनमुराद भटकूया. येथे आपण कितीही फिरलो तरी थकवा येत नाही. चला तर मग. चिखलदरा हे नाव या गावाला कसे पडले माहीत आहे का? कौरव पांडवांची कथा तुम्हाला माहीतच आहे. पांडव द्यूतात सर्वस्व हरले. त्यासाठी त्यांना 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास भोगावा लागला. त्यातही अट अशी होती की अज्ञातवासाच्या एका वर्षात पांडवांना कोणी ओळखलेच तर परत 12 वर्षांचा वनवास आणि 1 वर्षाचा अज्ञातवास भोगावा लागणार होता. म्हणून पांडवांनी अज्ञातवासाचा काळ विराटनगरीत काढायचा निश्चय केला. ही विराटनगरी येथून सुमारे 10 किलोमीटर अंतरावर आहे. सातपुड्याच्या या परिसरातील सर्वात उंच शिखराचे नाव वैराट हे विराट नावाच्या नावावरून पडले आहे. या विराटनगरीचा राजा विराट हा एक भला मनुष्य होता. विराटाचा मेहुणा कीचक हा त्याचा सेनापती होता. तो अत्यंत दुष्ट होता. या परिसरात भीमाचे व त्याचे एकदा द्वंद्व युद्ध झाले. त्यात कीचक मारला गेला. त्याचे प्रेत भीमाने एका दरीत फेकून दिले व कीचकाच्या पापी रक्ताने विटाळलेले आपले हात त्याने एका कुंडात धुतले. कीचकाला दरीत फेकून दिले म्हणून या स्थानाला पूर्वी कीचकदरा असे म्हणत. हल्ली याला चिखलदरा असे म्हणतात. भीमाने ज्या कुंडात हात धुतले ते कुंड म्हणजेच भीमकुंड या नावाने आजही ओळखले जाते. येथे ऊन अजिबात जाणवत नाही. हवा कशी झुळझुळ वाहते. समुद्रसपाटीपासून हे स्थान सुमारे 1200 मीटर उंचीवर आहे.
नयनरम्य वनश्रीने नटलेल्या या ठिकाणी कितीतरी आजारी लोक हवापालट करण्याकरता येऊन राहतात. वसंत ऋतूत तर चिखलदऱ्याची वनश्री पानाफुलांनी कशी नटलेली असते पहा. साग, सालई, तिवस, चार या झाडांनी इथले घनदाट अरण्य कसे बहरून आलेले असते. रंगीबेरंगी फुलांनी डवरलेल्या रायमुनींचे घनदाट अरण्यही येथेच आहेत. याशिवाय येथे बचनागाची बने आहेत, बांबूंची बेटे आहेत. हे पहा, सुगंध उधळणारे तिरवाडीचे गवत. या गवतापासून सेसा नावाचे तेल काढतात. या रानात वाघ, चित्ते, रानडुकरे, रानम्हशी, हरणे, ससे इत्यादी प्राणी आढळतात. अरण्य घनदाट असून पक्षी मात्र फारच कमी प्रमाणात आढळून येतात. याला कारण येथे पडणारा मुसळधार पाऊस. रानात नाग, धामण, अजगर ही जनावरेही दिसतात. समोर तो किल्ला दिसतो ना, तो गाविलगडचा किल्ला. चिखलदऱ्याहून तो फार तर 2 किलोमीटर अंतरावर आहे. हा किल्ला इसवी सन 1335च्या सुमारास बांधला असावा. तो पूर्वी गवळी राजांच्या ताब्यात होता, म्हणून त्याला गवळीगड असे म्हणत. यालाच आता गाविलगड असे म्हणतात. कविवर्य बी यांना या किल्ल्याविषयी कविता लिहिण्याची स्फूर्ती झाली. त्यांनी गाविलगड ही कविता लिहायला घेतली होती, पण दुर्दैवाने त्यांची ही कविता अपूर्ण राहिली. चिखलदऱ्याची दोन मोठी आकर्षणे म्हणजे एक गाविलगड आणि दुसरे कॉफीचे बगीचे. येथील सरकारी बगीच्यात काय नाही? आंबा, केळी, जाम, बकुळ, निलगिरी, अशोक, नारळ, बदाम, अक्रोड अशी विविध नाना प्रकारची झाडे येथे आहेत. पण येथील प्रमुख उत्पन्न आहे कॉफीचे. चिखलदऱ्याच्या पोस्टापासून वैराटपर्यंत चालत जाण्यासाठी मोठी मौज वाटते. त्या रस्त्याने काही ठिकाणांवरून चिखलदऱ्याचे सृष्टीसौंदर्य पाहून आपण थक्क होतो. अशा ठिकाणांना पॉईंट म्हणतात. या रस्त्यावर Bhimkund, Devi, Mojari, hurricane, long prospect इत्यादी महत्त्वाचे पॉईंट्स आहेत. ही पहा, अवतीभोवती किती छोटी छोटी गावे आहेत. ही चिमणी चिमणी गावे कोरकूंची आहेत. कोरकू हे या भागातील आदिवासी. कोरकूंची जमात भटकी आहे. जमिनीवरून हे लोक समोरासमोर वाघाची शिकार सहज करतात. मचानवरून वाघाची शिकार करणे ते कमीपणाचे समजतात. कोरकूंच्या भाषेत कोरकू हेच नाव आहे.
कोरकूंच्या भाषेला कोरकू हेच नाव आहे. कोरकू या शब्दाचा अर्थ माणसे असा आहे. कोरकूंच्या चिमण्या गावात एक पुजारी असतो, त्याला भूमका असे म्हणतात. त्याच्या तंत्राने सारा गाव चालतो. या जमिनीतील स्त्रियांना रुंद काठाचे लुगडे विशेष आवडते. पुरुषांना कोशाफेटा आवडतो. त्यावर ते फुलांचे तुरे खोवतात. सातपुड्याच्या कुशीत वसलेल्या या निसर्गरमणीय चिखलदऱ्याच्या परिसरातील माणसेही अशी आहेत. कविवर्य वामन नारायण देशपांडे यांनी कोरकूंच्या जीवनावर कोरकू या नावाचे अतिशय सुंदर असे काव्य लिहिलेले आहे. आता मात्र परतायला हवे. सायंकाळ केव्हा झाली हे आपल्या ध्यानातच आले नाही. आपल्या निवासस्थानी पोचेपर्यंत काळोख गच्च भरेल. मग कोरकूंच्या झोपड्यात शेकोट्या पेटतील आणि त्यांच्या नृत्यसंगीताने सारे वातावरण कसे दुमदुमून जाईल. हा धडा ऐकल्यानंतर कोणाकोणाला तुमच्या बालपणाची आठवण आली ते कमेंटमध्ये सांगा. आणि याच पुस्तकातील आणखी धडे मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केले आहेत, ते सुद्धा तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन व्हिजिट देऊन नक्की बघा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यस स्टडी चॅलेंज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.